देश विदेशातील मैदानांवर आपल्या फलंदाजीने दबदबा निर्माण करणाऱ्या विराट कोहलीने कसोटी क्रिकेटला अलविदा म्हटलंय. Rohit Sharma नंतरच विराटच्या निवृत्तीच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. दरम्यान विराटच्या मनधरणीचा प्रयत्न झाला, मात्र तो आपल्या निर्णयांवर ठाम राहिला. दरम्यान विराटने सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करत निवृत्तीबद्दल माहिती दिली. यानंतर अनेकांना मोठा धक्का बसलाय, तर अनेकांनी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. दरम्यान विराटने शेवटच्या पोस्टमध्ये नक्की काय म्हटलंय पाहूयात. कसोटी क्रिकेटमध्ये बॅगी ब्ल्यू प्रथमच परिधान करून आज 14 वर्ष झालीत. खरं सांगायचं तर हा फॉर्मॅट मला कुठे घेऊन जाईल याची मला कल्पनाही नव्हती. या फॉर्मॅटने माझी परीक्षा घेतली, मला घडवले आणि आयुष्यभर पुरतील अशा अनेक गोष्टी शिकवल्या. भारतासाठी कसोटी क्रिकेट खेळण्याला हृदयात वेगळं स्थान असतं. कसोटी क्रिकेट म्हणजे परीक्षा घेणारा, दीर्घ आणि संघर्ष पाहणारा फॉर्मॅट आहे. हा फॉर्मॅट तुम्हाला अगदी छोट्या छोट्या क्षणांचा आनंद देतो, जो आयुष्यभरासाठी आठवणी म्हणून सोबत असतो. या फॉर्मॅटपासून दूर जाणं सोपं नाही, पण हा निर्णय आता योग्य वाटतोय. मी कसोटी क्रिकेटला माझं सर्वस्व दिलं, पण त्यापेक्षा कितीतरी पट जास्त, अगदी माझ्या कल्पनेपेक्षाही जास्त या खेळाने मला परत दिलंय. मी कृतज्ञतेने भरलेल्या मनाने निवृत्त होत आहे. या खेळासाठी, माझ्या सहकाऱ्यांसाठी, मला समजून घेणाऱ्यांसाठी आणि साथ देणाऱ्यांसाठी माझं मन कृतज्ञतेने भरून आलंय. माझ्या मनात फक्त कृतज्ञताच आहे. मी माझ्या कसोटी कारकिर्दीकडे नेहमीच हसतमुखाने पाहीन.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.